ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7मध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees7 पवारचे ठळक बातम्या. युवा काँग्रेसतर्फे आसाम मुख्यमंत्र्यांचा निषेध. भारत जोडो न्याय यात्रावर आसाम राज्यात राहुल गांधी व जयराम रमेश यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध हिंगोली युवा काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. आसाम सरकारच्या जाहीर निषेधात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानीपासून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, आखरे मेडिकल, जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक, नांदेड नाका या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शन व घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी शिक्षण सभापती संजय भैया देशमुख, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, यश देशमुख, अभिषेक बेंगाल, पवन उपाध्याय, शेख नुमान, आबिद अली जागीरदार, साद अहमद साद, शमीम पठाण, भास्करराव बेंगाळ, संतोष जगताप, बालाजी गावंडे, बाबूराव पाटील, नीरज देशमुख, भीमशंकर अप्पा सराफ, ॲडव्होकेट अरगाडे, दाजीबा पाटील, बालाजी क्षीरसागर, भिकाजी कीर्तनकर, आकाश जगताप, विशाल इंगोले, उत्तम अस्वले यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. A7
या ठिकाणी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी दुसरा टप्पा भारत जोडो न्याय यात्रा काढली. या देशाला न्याय मिळाला पाहिजे, या देशातील सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, तरुणांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून जेव्हा पहिली यात्रा सक्सेस झाली त्या ठिकाणी लोकांचा उत्स्फूर्त असा सहभाग त्या ठिकाणी नोंदवला गेला. म्हणून ही दुसरी या ठिकाणी यात्रा या ठिकाणी काढली. त्या भाजप सरकारच्या पायाखालची वाळू घसरली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून यांनी राहुलजी गांधी यांच्या या यात्रेवर हल्ला करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी गाडीवर दगडफेक त्या ठिकाणी केली, यात्रा रोखण्याचं काम या ठिकाणी केलं. इतकंच नाही तर ज्या रामाच्या नावाखाली राम त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होती त्या ठिकाणी राहुल गांधी दर्शनासाठी गेले असताना त्यांना दर्शनसुद्धा घेऊन गेले नाही.
अशा प्रकारचं भीती त्यांच्या मनात निर्माण झाली का काय कोणास ठाऊक, म्हणून हा भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला. आम्ही या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आपण पाहिलं असेल की आता तरुणांना या ठिकाणी रोजगार नाही, नोकऱ्याची संधी या ठिकाणी नाही, सर्व खाजगीकरण त्यांनी त्या या ठिकाणी केलेलं आहे. परवा दिवशी GR निघालेला आहे. आता कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या तरुणाला मिळणार नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही आणि हे सर्व असताना त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं त्यांना भीती निर्माण झाली. म्हणून या न्याय यात्रेवर अन्याय करण्याचं काम या माध्यमातून या ठिकाणी करतात.
तर.